ही घटना जुन्या चालीरीती प्रथेवर असून ही काल्पनिक कथा आहे. देवदासी प्रथेचा T Sunil S YouTube channel व या चित्रपटाशी संबंधित सर्व टीम या प्रथेचा विरोध करते. हा चित्रपट मनोरंजनासाठी असून T Sunil S YouTube channel व सर्व टीम सर्व भक्तांचा व सर्व देवदेवतांचा, स्त्रियांचा आदर करते.
बाबा इकडे ये बाय शोभा.
काय बाबा?
बस बाय खाली. बाई मोह लय दुखा लागला आता. गा- मी गावून येत होतो, तू रडत होती म्हणून मी तुला का आवाजाच्या दिशेने तुझ्याकडे आलो, म्हणून तुला तुझं आतापर्यंत मी तुला सांभाळ. आता तुला कोणी कुत्र मांजर खाऊ नये म्हणून तिथून मी घेऊन आलो माझ्या संग.
बघा किती प्रसन्न वाटतं इथं आल्याच्या नंतर.
प्रसन्न वाटते आता तुम्ही म्हणला होता पण चला म्हटलं.
हम्म.
तुम कोण म्हणायचं हे?
अहो, हे देवाची दासी.
वा, असं आहे का?
हम्म. अहो, तुम्ही पाटील असून तुम्हाला गावाची खबर नाही.
अहो, गावची खबर असती पण मंदिराची नव्हती. आजच पहिल्यांदा पाहिलं यांना.
अहो पाटील, गावातल्या खड्याना खड्याची माहिती पाहिजे.
वा, खऱ्या पाटलीन बाई शोभतात तुम्ही. अहो, त्यात काय लाजायचं?
अहो पाटील, लय दिवसांनी येणं केलं. या या या.
अहो, तुम्ही बोलतच नाही बुवा.
अहो पाटील, अहो भक्तांना काय बोलावं लागत का? अहो पाटलीनबाई, द्या बरं ताट. अगं शोभा, इकडे आहे ग. तुला कळत नाही का पाटील आणि पाटलीनबाई आल्यात तर?
शोभा, पाटलीबाईला हळद कुकडा आणि देवाची पूजा करून घे.
थांबा थांबा. आज वडील दिसत नाही, तुम्ही कस काय इथं?
वडील कार्यक्रमाला गेलेले, त्याच्याने ते म्हणले तू देवा कर बघ.
तुम्ही पूजा करायची.
अहो पाटील, जे दिवसांनी आलात तुम्ही आम्हाला बी द्या की दक्षिणा.
हो, देवापुढे ठेवलाय ना दक्षिणा.
द्या की अहो.
अहो ते देव दासीचा झाला दक्षिणा.
हा, राहू द्या. चला किती मारू. अहो दक्षिण प्रदक्षिणा घालताना ह्या साईडनं व्हा, कमीत कमी प्रदक्षिणा घालताना असं एरवी ठीक आहे हो.
आणि इकडे
काय पुजारी बुवा, शोभाच्या हातातले पैसे घेतले काय?
हो नाही नाही, मी कशाला घेऊ तिचे पैसे.
ते राहू दे शोभा दक्षिणा.
नको नको, मला आहे ना माझा देव, देतोय तो पोटापुरतं.
अगं घे ग, देतेत ना पाटील, घे ना.
घ्या, राहू दे. आता पुजारी बुवा घेऊ नका तिचे. अहो तुम्हाला तरी पूजाचं साहित्य इतर दक्षिणा वगैरे भेटतात, तिला कोण आहे बिचारीला? हा, असे दिलेले घ्यायचे नसतात, समजलं काय? चला.
पाटील, देवाला यायचं लयच मनावर घेताय आजकाल तुम्ही.
हम्म?
हा,
अरे देवाचं देवीचं दर्शन घ्यायचं असतं पैलवान.
असं आहे का?
हा हा
आपण म्या म्हणतो काल परवा दिवशी तुम्ही मालकीनबाई सोबत आलतात ना दर्शनाला?
हो बाबा बरोबर आहे, पण म्हणून काय दर्शन घेऊ नका?
हा,
अरे देवाचं दर्शन रोज घेतलं पाहिजे.
नाही नाही, असं मी कुठं म्हणलं साहेब पाटील, असं नाही, पण मी म्हटलं आता आले होते तर म्हटलं त्यासाठी बरं बरं झालं, चांगली गोष्ट आहे, आलात तर आहे का नाही, घ्यायलाच पाहिजे दर्शन.
हा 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 हा
आलं हे काय मंदिर जवळच आलं आता.
हो मंदिर आलं.
बर चला.
पण पैलवान एक काम करा आता, तुम्ही इथं थोडं थांबा, मी आलो दर्शन घेऊन.
हा अं, असं करायचं का?
हा
अं, पहिलं बरं चालतंय, पहिलं तुम्ही दर्शन घेऊन या, अं, मी नंतर घेतो पुन्हा.
पैलवान तू कधी येशील, कधी घ्यायचं दर्शन?
हो हो बर बर या या.
मी आलो लगेच, इथंच बस. हा
हा इथंच बसतो पाटील. हा. आयला आयला लय वेळ झालं पाटील, लयच वेळ झालं बसले तिकडं. असं कसं दर्शन घेत? किती वेळ झालं बसवलंय मला, कवाच घेतात काय माहिती. काय करते, जाऊन बघू का काय? पण म्हणले तिथं थांब म्हणून बसतो थोडं वेळ वाट बघतो आम्ही.
लय बरं. वा वा, काय छान दिसतंय.
पाटील आज एकटेच दर्शनाला, पाटलीनबाईला नाही आणलं का?
काय सांगू शोभा, कालच्या देवाच्या दर्शनानं इतकं मन प्रसन्न झालं बघ, आज राहुलच नाही. वाटलं कधी यावा आणि कधी देवाचं देवीचं दर्शन घ्यावा.
बरोबर आहे पाटील तुमचं, देवाच्या भक्तीत आहेच तेवढी शक्ती.
खरं आहे शोभा तुझं, देवाच्या भक्तीत आणि देवीच्या भक्तीत खूप ताकद असते. कालच्या दर्शनानं इतकं मन प्रसन्न झालं तुझ्या आणि त्या देवाच्या, काय देवाचं रूप दिसलं गोरं गुंड.
मनातून केलेली भक्ती सगळ्या इच्छा पूर्ण करतो देव.
खरं आहे शोभा तुझं. रात्रभर मनातून चालू होती, सारी मूर्तीच मनातून हटत नव्हती. सारखी मूर्ती, ती गोरी गुमटी, ही सुंदर मूर्ती.
कधी नाही येणारे पाटील तुम्ही, एवढा कसा देवाचा लळा लागला तुम्हाला?
आता काय सांगू शोभा, तू देवाच्या भक्तीमध्ये ज्यावेळेस पासून आलेली दिसतेस ना, त्यावेळेस पासून देवामध्ये काहीतरी चमत्कार घडलेला दिसतो मूर्तीत. एक देवाचं वेगळंच रूप दिसायला लागलं. देवाचा आणि देवाच्या भक्ताचं पण लागलाय लळा. काही समजना बघ, सारखं मन इकडेच धावतंय. वाटायला लागलंय की मंदिरातच येऊन बसावं.
घ्या की मग दर्शन देवाचं.
हा घेतलं, पाहितलं, लई मनात भरलं. घेतो आणखी दर्शन घेऊनच आलो होतो. म्हणलं शोभा दिसत नाही कुठं, तुम्ही चला की आमच्या सोबत
हो हो येते येते.
दर्शन घेतलंय, पण परत तुमच्या सोबत.
वा शोभा, भंडारा तरी लावा. वा, काय गोर गोमटे मनात भरले. खूप छान.
देवाचं रूप हे देखणंच असतंय.
वा,
गोर गोमट.
देवाचं पण आणि देवाच्या भक्तीच अति सुंदर. मन अति अति प्रसन्न झालं देवाच्या रूपानं. काय रूप आहे, असं वाटतंय की तू घालत नाही. अरे घंटी वाजवायची नाही. चला हलू वाटत नाही. चल.
देवाचं रूपच असं आहे, कुणीही पाहावं आणि प्रेमात पडावं.
खरं आहे शोभा, कुणीही पाहा इथलं तर प्रेमातच पडल. असं अति सुंदर रूप आहे. मानलं देवाच्या रूपानं मला तर झोपच येईना झाली या रूपात पाहून. अरे शोभा, हे राहू दे तुला.
नको नको, त्या दिवशीच दिले होते ना, मला कशाला लागतात पैसे?
अरे असं कसं, राहू दे. चल,
नाही नाही नको, मला काय देवाने कमी नाही केली.
नाही घ्यावं लागतं, घ्या. पाटलाचा मान राखावा लागतो. अगं जेवणाचं काय करते शोभा?
मी देवाची दाशी, दिलं देवानं तर खाते, नाहीतर राहते उपाशी.
अगं उपाशी राहू नकोस. पण पंचक्रोशीतले गावातले लोक येतात ना वाटतं, भरपूर दर्शनाला येतात.
हो, पण पुजारी कशाला आहेत?
अरे म्हणजे तुझ्या हाती काही लागू देत नाही म्हणायचं का?
आमच्यासारख्या देवदाशांचं काय, कुठेही जा हीच दशा.
काही लागलं सवरलं तर येत जा आमच्या वाड्यावर.
नाही नाही नको, देवानं दिलं तसंच राहावं माणसानं.
इतका मीपणा नसावा माणसामध्ये.
आयला पाटील तर देवदासीला बोल बोलायला लागले. आपण हे पाटील कधी बायकांना बोलतच नाही, लयच गप असतात मुकळल्यासारखी. ह्या देवदासीमुळेच मला वाटतंय पाटील इकडे दर्शनाला यायला लागले. नाहीतरी पाटलाला कुठे एवढा नाद आहे देवदर्शनाचा. हा आलं काय मस्त बोलतात की. अहो मी कधी माझ्या आयुष्यात बघितलं नाही ह्यांना बाईला बोललेलो. चांगले गप्पा चाललेत ना.
पाटील होय बघतील मलाही बाबा, म्हणले तिकडच बस म्हणून मी लपून बसतो. यायला लागले यायला लागले पाटील.
पा मी म्हटलंय तसं येत जा म्हणतो मी. काय अरे पैलवान,
हा आलो.
अरे थांबा म्हणलं होतं तुम्हाला तिथं.
आ, नाही थांबलो होतो पण म्हणलं पाटलाला उशीर झालाय, बघावं तरी नेमकं काय झालंय म्हणून. अं, घे पाटील तसा सहजासहजी कुणाला मान देत नाही बर का. तुम्हाला मान देत आहेत तर काय म्हणतात ते ऐकून घ्या, मान ठेवा त्यांचा. माझ्या आतापर्यंतच्या आयुष्यात मी कधीच त्यांना एवढं कुणाला अं, म्हणजे बोलताना वगैरे बघितलं नाही, पण देताय मान तर घ्या ना, ऐकत जावा थोडस.
बरं आहे तर मग येतो मी. म्हणलेलं लक्षात ठेवा. काय ठेव येऊ का मग?
येतो. काय म्हणतात पाटील तेवढं ठेवा लक्षात.
चला पैलवान.
हा चला पाटील चला.